शिवजयंती निमित्त सहारा युथ फाउंडेशनच्या वतीने भव्य रक्तदान, 43 रक्त युनिट संकलन. सहारा युथ फाउंडेशनच्या वतीने व यशवंतराव चव्हाण यांच्या सहकार्याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्र मोरगिरी येथे घेण्यात आलेल्या 10व्या रक्तदान शिबिरास भरघोस असा प्रतिसाद मिळाला. या शिबिरास भेट देऊन शिबिराची शोभा वाढवण्याचे काम करणाऱ्या सर्व मान्यवरांचे भागातील सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, पत्रकार, डॉक्टर्स व नागरिकांनी शिबिरास आपल्या मोलाचा वेळ दिल्याबद्दल सहारा युथ फाउंडेशनच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले व त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पाटण पोलीसच्या DYSP Garje madam, police निरीक्षक श्री पाडे साहेब, श्री पाटील सर, श्री पगडे दादा व त्यांचे सहकारी यांनी शिबिरात येऊन मोलाचे मार्गदर्शन केले. या शिबिरात यशवंतराव चव्हाण रक्तपेढी कराड यांच्या सहकार्याने 43 युनिट रक्त संकलन करण्यात आले. रक्तदान शिबिरासाठी मोठ्या प्रमाणात ऐच्छिक रक्तदात्यांची नोंद झाली व 15 ते 20 रक्तदाते तपासणीत बाद झाले. वेळेअभावी शिबिर आटोपण्यात आले. त्यामुळे बऱ्याचशा ऐच्छिक रक्तदात्यांना रक्तदान करता आले नाही. ज्या ऐच्छिक रक्तदात्यांना रक्तदान करण्याची संधी मिळाली नाही त्यांनी नाराज न होता त्यांनी कधीतरी एखाद्या रुग्णास रक्ताची गरज भासल्यास त्यांना लागणाऱ्या रक्ताची गरज आपण पूर्ण करू शकता, असे सहारा युथ फाउंडेशनच्या पदाधिकारी यांनी सांगितले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या जनमानसात रक्तदानाबद्दल असणारा न्यूनगंड म्हणा किंवा एक प्रकारे असणारी भीती नाहीशी होत असताना दिसत आहे. हीच सहारा युथ फाउंडेशनच्या कामाची पोचपावती म्हणावी लागेल. कारण फाउंडेशनचे ध्येय असे होते की माणसाच्या मनात असलेला रक्तदानाबद्दल असणारी भीती, न्यूनगंड काढून टाकणे. तो न्यूनगंड लोकांच्या मनातून निघून जाताना दिसत आहे. यापुढे एखाद्या गरजू पेशंटला रक्त हवे असल्यास समाजातील लोक स्वइच्छेने पुढे येऊन सरसावतील, यात काडी मात्र शंका नाही. सहारा युथ फाउंडेशन रक्तदान शिबिराचे आयोजन करत असताना या गोष्टीचा विचार करून करते की कोणत्याही रुग्णास रक्ताची उणीव भासू नये. जर एखाद्या रुग्णास रक्ताची गरज भासल्यास तात्काळ रक्तपुरवठा करण्याचे निस्वार्थी काम फाउंडेशन इथून मागेही करत आले आहे आणि इथून पुढेही करत राहील. या शिबिरात सहारा युथ फाउंडेशनच्या सर्व आजी माजी पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.